नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 15 जुलै 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी 26 क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले होते 4000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 5600 रुपये, तर जास्तीत जास्त दर 5776 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती या ठिकाणी 473 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6270 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6370 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. 3 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300, तर सर्वसाधारण दर होते 6150. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो लातूर. या ठिकाणी जबरदस्त 2500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर निघालेले आहे 6390 रुपये, सर्वसाधारण दर होते 6450, तर जास्तीत जास्त दर 6651 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. 633 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती तूर लाल 5000 क्विंटलची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती. या ठिकाणी आवक देखील वाढलेली आहे मित्रांनो. या ठिकाणचे जास्तीत जास्त दर होते 6451 रुपये, जवळपास 200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावात घट कृषी उत्पन्न अमरावती या ठिकाणी बाजारभावामध्ये बघायला मिळालेली असून कमीत कमी दर होते 6250, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. आवक आलेली होती 351 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6450, सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव. 9 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5800, तर जास्तीत जास्त दर 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो चिखली. 33 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6360, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर होते या ठिकाणचे 5700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. आवक आलेली होती या ठिकाणी 3112 क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका आहे अक्कलकोट तूर लाल. 190 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500, सर्वसाधारण दर या ठिकाणी 5600. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव तूर लाल.
50 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5950, तर सर्वसाधारण दर 5917. त्यानंतर पाचोरा, जिल्हा जळगाव, 9 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5976 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, आवक आलेली होती लाल तुरीची 43 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6444 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6350 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा बुलढाणा, माफ करा अकोला, 120 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5950 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6075 रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा, 1158 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5820 रुपये, सर्वसाधारण दर होते 6500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6640 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी, आवक आलेली होती 101 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, 776 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, 4 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव, तूर लाल आवक आलेली होती 4 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा, आवक आलेली होती लाल तुरीची 40 क्विंटलची मित्रांनो. कमीत कमी दर होते या ठिकाणी 6200 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी, 57 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6275 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6150 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, 49 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, 262 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6380 रुपये, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पांढरकवडा 14 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6375 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा आहे वर्धा. 20 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेल्या मित्रांनो या ठिकाणी 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा. तूर लाल 105 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. मित्रांनो, सर्व राज्यातील तूर बाजारभावाचा जर विचार केला तर बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये जबरदस्त घट बघायला मिळालेली असून जवळपास 200 ते 250 रुपयाची घट मागच्या आठवड्यात आपल्याला बघायला मिळालेली असून काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाताना दिसले असले तरी उर्वरित राज्यातील तूर बाजारभाव जर बघितले तर 5500 ते 6500च्या मधात आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जालना. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची 530 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती माजलगाव 132 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6351 रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड तूर पांढरी 23 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5561 रुपये, सर्वसाधारण दर 6277 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी 20 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350, तर सर्वसाधारण दर 6320 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई 85 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550, तर सर्वसाधारण दर होते 6450. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 105 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6240 रुपये, सर्वसाधारण दर 6420, तर जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कुडवाडी मोडनिंब 34 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5900, तर जास्तीत जास्त दर 6100 रुपये. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 5700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, पूर्ण हंगाम गेला असला तरी तूर बाजारभावामध्ये विशेष सुधारणा आपल्याला बघायला मिळालेली नसून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.